नारळाने.
एकविरा आई तुझी बहीण होती नारळाने. एकविरा आई तुझी बहीण होती नारळाने. एकविरा आई तुझी बहीण होती नारळाने. एकविरा आई तुझी बहीण होती नारळाने. एकविरा आई तुझी बहीण होती नारळाने. एकविरा आई तुझी बहीण होती नारळाने.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
हो पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
हळदीनं कुंकवाचा घेऊन ता, हळदीनं कुंकवाचा घेऊन ता, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग.
ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला
ओ ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग.
ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग.
उदन कपराचा घेऊन टा, उदन कपराचा घेऊन टा, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, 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 एक वीरेची पाहत होते वाट.
तो तो माली उतरला घाटातून, तो तो माली उतरला घाटातून,
तो तो माली उतरला घाटातून, तो तो माली उतरला घाटातून,
तो तो माली उतरला घाटातून, तो तो माली उतरला घाटातून,
तो तो माली उतरला घाटातून, तो तो माली उतरला घाटातून.
आज माली आलेला मलान घातला दुकान,
माली आलेला मलान घातला दुकान,
माली आला मायांच्या घरी,
माली आला मायांच्या घरी,
बाय माझ्या वरच्या मजल्यावरी,
बाई माझ्या वरच्या मजल्यावरी,
ऐटीन बसलाय सोप्यावरी,
ऐटीन बसलाय सोफ्यावरी.
ती ती आगी करी चालत रुलावरी न, ती ती मोटर गाडी चालत पेट्रोल वरी न, ती ती सायकल चालत पायदल वरी न, तो तो विमान
उडत वरचे वरी न तो तो विमान, उडत वरचे वरी तो विमान, उडत वरचे वरी.
तो तो कासार उतरला घाटातून, न तो तो कासार उतरला घाटातून,
तो तो कासार उतरला घाटातून, तो तो कासार उतरला घाटातून.
आज कासार आलेला कसारान घातला दुकान,
कासार आलेला कसारान
कासार आला बायांच्या घरी, बाय माझ्या वरच्या मजल्यावरी, ऐटीने बसले सोफ्यावरी, ती ती आगीन घरी चालत रुलावरी न ती ती मोटर घरी चालत पेट्रोल वरी न ती ती सायकल चालत पायंडल वरी न तो तो विमान. उडतो वरच्या वरी न तो तो विमान, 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 उडतो वरच्या वरी तो तो विमान उडतो वरचे वरी.
बोला आई माऊलीचा. क्या बात आहे. खरंच ठाणेकरांचं हे प्रेम पाहून आमच्या कलाकारांचं नक्कीच मन भरून येत असतं, कारण एवढा उदंड प्रतिसाद पहिल्याच दिवशी, इतका उशिरा कार्यक्रम सुरू होऊन सुद्धा हा प्रतिसाद मिळणं फक्त आणि फक्त ठाणेकरांनाच शक्य आहे. एकदा जोरदार टाळ्या ठाणेकरांसाठी झाल्या पाहिजेत. आणि ठाणेकरांचं हे प्रेम आहे. अर्थात चैत्र नवरात्री उत्सवाचा हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी साकारत आहोत. आणि या वर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या सुंदरशा कार्यक्रमाचा सोहळ्याचा पहिला दिवस मानाचा सन्मानाचा मिळतो तो अर्थात बिग बॉस फेम दादूस यांना. अर्थात आपण बिग बॉस हा कार्यक्रम जर पाहिला असेल तर त्या कार्यक्रमामध्ये सर्वात जास्त जो भांडत होता त्याला जास्त मतं मिळत होती. सर्वात जास्त जो भांडत होता तो टीव्हीवरती दिसत होता, पण त्याच्या स्वभावाच्या बरोबर विरुद्ध दिशेने विरुद्ध प्रवाहाने वाहणारा कलावंत, त्या कलावंतांना आमंत्रित केलं अर्थात बिग बॉस मध्ये, अर्थात दादूस यांना. दादूस यांचा स्वभाव कार्यक्रमाच्या उलट होता, सगळ्यांशी प्रेमाने वागत होते, प्रेमानं मैत्रीचा नातं त्यांनी निर्माण केलं आणि 70 दिवस त्या कार्यक्रमामध्ये टिकून राहण्याचं भाग्य मिळालं ते आणि फक्त आणि फक्त आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं. आणि म्हणूनच म्हणतो, ज्याला आपण पहिल्यापासूनच बनवलं होतं कोळी गीतांचा बादशाह रे, ज्याला आपण पहिल्यापासूनच बनवलं होतं कोळी गीतांचा बादशाह रे, येतोय मनोरंजनाचा एक्का दादूस आला रे.
आम्ही आगरी कोली दादा दर्याच राज हाव, आम्ही आगरी कोली दादा दर्याच राज हाव. एकवीरा माऊलीचा खंडोबा रायाचा घेतो आम्ही नाव, तवा दर्याची दौलत भरून शिहोर बंदरावरी हाणता. आम्ही आगरी कोली दादा दर्याच राज हाव. एन्जॉय करा, एन्जॉय करा. हे, हे.
ही हाय कोली सोरेल्या ढोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हानल्यान गोली चल जाऊ बाजारी.
मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हानल्यान गोली
चल जाऊ बाजार. ए ए ए मी हाय कोली सोरेल्या ढोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली ना हानल्यान गोली चल जाऊ बाजारी.
मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हानल्यान गोली चल जाऊ बाजारी.
ठाण्याचे बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्यावरी, चला ग पारू करते शोना खरा चल जाऊ बाजारी. ठाण्याचे बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्या. चल ग पारू आली ते हिरवा बाजारची तयारी, सरक्याची टोपली माथ्यावर घेऊन विकू चल बाजारी.
मी हाय कोली सोरीला डोली
मुंबईच्या किनारी, मारतीन गोली आणल्यान गोली चल जाऊ बाजारी. ये सरकानी हलवा ताच है माऊर पारूचे पल्ल्यावरी, जिंगली पाला काटेरी माऊर दिसतय सोनेरी.
सरकानी हलवा ताच है माऊर पारूचे पल्ल्यावरी, जिंगली पाला काटेरी माऊर दिसतय सोनेरी.
खेरा काका ताच है माऊर पारूचे पल्ल्यावरी, दादा शोनाकवा दर्यांशी हानतय माऊर सोनेरी.
मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी,
मारतीन कोली आणल्यान गोली चल जाऊ बाजार. ए ए ए मी हाय कोली सोरेल्या डोली मुंबईच्या किनारी, मारतीन गोली ना हानल्यान गोली चल जाऊ बाजारे.
मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी. मारतीन गोली
हाणल्यान डोली, चल जाऊ बाजारी, ना चल जाऊ बाजारी,
चल जाऊ बाजारी, चल जाऊ बाजारी, चल जाऊ बाजारी, चल जाऊ बाजारी, चल जाऊ बाजारी.
आये. हा महोत्सव आपला आहे, हा कार्यक्रम आपला आहे. एन्जॉय करा सगळे, एन्जॉय करा. आई तुझं लालल्या डोंगरावर हाय घर गो, आई तुझं लालल्या डोंगरावर हाय घर.
आई तुझं
हे, हे.
डोंगरावर हाय घर गो, आई तुझं.